देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीचे संयोजकपदी शेख सईद शेख कदीर यांची निवड. बुलढाणा येथे जानेवारी वीस रोजी देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती निमित्त जिल्हास्तरीय सार्वजनिक जयंती उत्सव समिती गठन करण्यासाठी बुलढाणा येथील राऊत कॉम्प्लेक्स राष्ट्रीय संपर्क कार्यालय येथे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे आदेशाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठक ही राजेंद्र ससाणे यांचे अध्यक्षतेखाली संपन्न झाली. त्यामध्ये जयंती उत्सव समितीचे गठन करण्यात आले असून समितीचे संयोजकपदी शेख सईद शेख कदीर यांची निवड सर्वानुमते ठरावात मंजूर करण्यात आली. केंद्र शासन व राज्य शासनाच्या मार्गदर्शक शासन निर्णयाप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्सव हा जानेवारी तेवीस पराक्रम दिवस विविध उपक्रमातून जसे की सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम, शालेय स्पर्धा, नाटक कार्यक्रम, नेताजींच्या जीवनचरित्रावर व्याख्यान, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित करून सामूहिक अभिवादन करून राष्ट्रगीताने मानवंदना देण्यात यावी असे आझाद हिंद शेतकरी संघटनेचे वतीने पराक्रम दिवस साजरा करण्यात यावा असेही असे बैठकीत मंजूर करण्यात आले. त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष ॲड सतीशचंद्र रोठे, संजय एंडोले, प्रदेश महासचिव संयोजक शेख सईद शेख कदीर, सौ सुरेखताई निकाळजे, शेख रसूल शेख मोहम्मद, शेख कदीर भाई व इतर पदाधिकारी कार्यकर्ता यांची उपस्थिती होती. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.